झाडाच्या शेंड्याकडून मी चालत आलो आणि हे इकडे 5 मिनिटावर असं शिव मंदिर आहे. म्हणजे हा एक योगायोग की ही जी विद्या आहे गुरुजींनी शिवाच्याच मंदिरात उच्चारणा केलेली आहे. म्हणजे इथं विपश्यना मनशक्ती केंद्र आणि हे खरोखरच शिवासारखं असं मनाला संन्यास पण आणणारं हे लोकेशन दिसतं. बघूयात आतमध्ये जाऊन. मी इकडनं आलो आणि याला मैत्री हॉल असं म्हणतात. इथं काही विद्यार्थी असावेत आणि ही रांग जी आहे ही तर गुरुजींच्या दर्शनाला लागलेली आहे. आता बघूया काय नेमकं. चांगली चांगली फुलं दिसतात. हा कुठला श्री श्री योग हॉल आहे आणि उंच उंच अशी झाडं आहेत हे. तर रम्य असं वातावरण केलेलं आहे. हे योग स्कूल आहे असं सांगतात. पातांजली 1000 वर्षापूर्वीचे काही पुरावे, हे योगासन करणारे लोक आणि हे चित्र दिसतं. अनुग्रह मंडप आहे. आता गुरुजी थोडा वेळात येणार, प्रत्येकाच्या जवळून जाणार आणि आपण आपलं म्हणणं 30 सेकंदात सांगायचं. अशा प्रकारचा हा दर्शन भेट कार्यक्रम आहे. आणि एक मुलगा मला बोलला की तुम्ही तुमचे पॉलिसी मॅटरने कागदपत्र द्या, नक्कीच ते गंभीरपणे विचार करतील आणि माझं फुल प्रिपरेशन आहे असं ते बोललं. तर आता आम्ही सर्व बसलेले आहोत, गुरुजी रांगेतनं येणार आणि आम्हाला भेटणार. बघूया काय काय होते. गुरुजींना देण्यासाठी पिशवीच आहे. भोजन में शक्ती नाही, दवा में स्वास्थ्य नाही, हे पुस्तक आहे. मी तो एक छोटासा अर्ज लिहिला आणि हे बरेचसे फोटो आहेत ते मी देणार आणि त्यांना एका एका मिनिटात एका एका सेकंदात ब्रीफ करणार.
Take a deep breath in and breathe out.
मैंने आंखों में प्राण लाकर उनके जो सचिव है उनसे विनंती की और गुरुदेव से कहा कि गुरुदेव, मोदी साहब का बर्थडे तप सेवा सिमरन डे डिक्लेयर करो. पार्वती माता को जो शंकर जी ने तप सेवा सिमरन विद्या सिखाई थी, इससे हम सारे जग को दुख मुक्त, व्याधि मुक्त, दवा मुक्त कर सकते हैं. तो यहाँ गुरुदेव के पीछे जो है उनके सचिव साहब है, तो उन्होंने मेरी बात सुन ली और कहा कि मेरे दफ्तर में इन किताब को रखो. ये सचिव साहब मुझे भगवान जैसे मिले. इन्होंने मेरे मन की बात जान ली और मैं खुशी से बेहाल हो गया.